24 पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात काल 29 मे पुणे जिल्हा न्यायालयात सुनावणी पार पडली. यावेळी हगवणे कुटुंबियाच्या वकिलांनी कोर्टात युक्तिवाद करताना वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय व्यक्त करत आम्ही हुंड्यामध्ये गाडी मागितली नाही असा दावा केलाय. या दाव्यावर प्रतिक्रिया देताना वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी गुरुवारी पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू मांडली आणि काही संबंधित पुरावे देखील सादर केले. पत्रकार परिषदेमध्ये बोलताना वैष्णवीचे वडील अनिल कसपटे म्हणाले की, वैष्णवी आणि शशांक यांच्या लग्नासाठी आम्ही एमजी हेक्टर ही गाडी बुक केली होती. मात्र ही गाडी बुक केल्यानंतर हगवणे कुटुंबियांनी आमच्यासोबत वाद सुरू केला. मला एमजी हेक्टर गाडी नकोय, मला फॉर्च्युनरच हवी आहे. एमजी हेक्टर दिली तर मी ती गाडी पेटवून देईल अशी धमकी हगवणे कुटुंबियांनी दिली होती. तसेच गाडी दिली नाही तर लग्नही मोडू अशीही धमकी त्यांनी दिली होती. इतकंच नव्हे तर चांदीच्या ताटांची आणि सोन्याच्या दागिन्यांचीही मागणी त्यांच्याकडून करण्यात आली होती. हगवण्यांचे वकील पैशांसाठी आणि हुंड्यासाठी छळ केला नाही, गाडी मागितली नाही असं म्हणतायत. त्यांच्याकडे 5 कोटींच्या गाड्या आहेत असंही त्यांनी म्हटलंय. पण लग्नाच्या आधी मी त्यांच्यासाठी एमजी हेक्टर गाडी बुक केली असतानाही त्यांनी आमच्याकडे फॉर्च्युनर गाडीसाठी आग्रह धरला. एमजी हेक्टर गाडीसाठी मी 50,000 रुपये ॲडव्हान्सही भरले होते. एमजी हेक्टर बुक केली म्हणून हगवणे कुटुंबानं माझ्याशी वादावादी केली. एमजी हेक्टर गाडी घेतली तर मी ती सोडून देईन किंवा पेटवून देईन. मला गाडी पाहिजे तर फॉर्च्युनरच पाहिजे. त्यामुळे नाईलाजानं मला लग्नात फॉर्च्युनर गाडी द्यावीच लागली. हगवण्यांकडे एकच गाडी आहे, 5-10 गाड्या नाहीत, त्या 5 कोटींच्याही नाहीत. त्यांच्याकडे फक्त एकच गाडी आहे आणि ती फोर्ड गाडी आहे. दुसरी जी 90 लाखांच्या गाडीबद्दल ते बोलत आहे ती गाडी दुसऱ्या व्यक्तीची आहे. ती गाडी सध्या पोलीस स्टेशनला लावली आहे. तुम्ही स्वतः जाऊन तिथे चेक करा ती कुणाच्या नावावर आहे. हगवण्यांकडे कुठलीही गाडी नसून एकच गाडी आहे, तीही मी दिलेली आहे. ती दिली नसून त्यांनी मागितल्याचं अनिल कसपटेंनी स्पष्ट केलं आहे. अनिल कसपटे म्हणाले, माझ्या मुलीच्या लग्नात केलेल्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर मी लग्नाला उभे राहणार नाही अशी धमकीही त्यांनी दिली होती. आधीच त्यांनी माझ्या मुलीचे 2 लग्न देखील मोडली होती, त्यामुळे हे लग्न मला जबरदस्तीनं करावं लागलं. लग्नाला तयार झाल्यानंतरही त्यांनी आमचा मानसिक छळच केला. त्यांनी माझ्याकडे सोन्या चांदीची मागणी केली. चांदीची भांडी, चांदीच्या ताटांची, चांदीच्या गौराई मागितल्या. अधिक मासात चांदीचे ताट मागितले. लोक ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे ताट देत असतात. कोणी स्टीलचं ताट देतात, कोणी तांब्याचं तामण देतात, पण त्यांनी माझ्याकडे चांदीच्या ताटाची मागणी केली होती, तीही मी पूर्ण केली. या सगळ्याचा थोड्या दिवसातच उलगडा होईल असंही अनिल कसपटे यांनी सांगितलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.